गोष्टीमध्ये इंटरेस्ट असतं, खूप काही करू शकतो तो आणि एकदम वेगळं. म्हणजे एका ठिकाणी हा डॉक्टर असेल, डॉक्टरचा अभ्यास करत असेल, दुसऱ्या ठिकाणी हा गाणी म्हणत असेल किंवा डान्स करत असेल खूप चांगला, म्हणजे ते पण प्रोफेशनल लेवलचा, ठीक आहे. अशा टाईपचे ओव्हर टॅलेंटेड लोक असे बघितले जातात. ह्यांचे जे लहान मुलं असतात ना, त्यांच्या आयांना मी म्हणत असते की हे ना खूप चंचल आहेत, ठीक आहे, ह्यांचं ना एनर्जी तुम्ही डायव्हर्ट करा टुवर्ड्स चांगल्या ठिकाणी, ठीक आहे. एखाद्या स्पोर्ट्समध्ये किंवा म्युझिकमध्ये, डान्सिंगमध्ये, ड्रॉइंगमध्ये खूप चांगले असतात ही लोकं. ह्या गोष्टींमध्ये क्रिएटिव्हिटी वाल्या फील्डमध्ये टाकलं ना तर ह्यांचं ते डोकं थोडं शांत होतं, ओके, अननेसेसरी गोष्टींमध्ये जात नाही. खूप वेळा असं होऊ शकतं ह्या मुलांचं ना खूप लहान वयात नको ते दो मित्र वगैरे बनणं, नको त्या गोष्टींमध्ये जाणं, अशा गोष्टींपासून जर लांब ठेवायचं असेल ना ह्या टीन एजला, टीनेजरला किंवा मुलांना, तर नक्की तुम्ही ना एखाद्या हॉबीमध्ये, एखाद्या गोष्टीमध्ये ह्याला ना बिझी ठेवा, ठीक आहे.